सरपंच असतील, इतर आमचे समाजाचे 7 मुलं आहेत आणि सरपंच पकडून 8 जण आहेत. जे गुन्हे दाखल झाले ते खोटे आहेत, या आम्ही सिद्धपणे करू शकतो. कारण यांच्याकडे जितक्या बाईट आल्यात, जेवढे पण आजपर्यंत सुटल्यात, ह्या बाईटमध्ये एकही व्हिडिओ असं दिसलं नाही का सरपंचांनी किंवा आमच्या समाजाच्या मुलांनी त्यांच्या महिलांना कुठे छेडछाडी केली असेल किंवा कोणाला हात लावला असेल. आजपर्यंत मला, मी तर अजून पहिल्यापासून मला काही दिसलं नाही असं. आणि जो काही पोस्कोचा कलम लावला हे सगळं खोटं आहे.
खोटं कशावर म्हणता तुम्ही?
कारण प्रूफ नाही ना त्यांच्याकडे. प्रूफ त्यांनी दाखवा ना आम्हाला. जर समजा तुमच्या मुलीला मारलं किंवा तुझ्या मंडळीला ओढले, जर त्यांच्या महिलेला कोणालाही धक्काबुक्की झाली असेल तर त्यांनी तो प्रूफ सिद्ध करावा, तरच त्यांनी पोस्को लावावा ना, असं आमचं म्हणणं होतं. पण आमची बाजू काही इथं ऐकून घेतलेली गेलेली नाही. त्याच्यामुळं आम्ही जर आमच्या इतर आमच्या जर मुलांना किंवा सरपंचांना काय काही जर कमी जास्त झालं तर जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही आंदोलनाचं निषेध करू आणि इतकं मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, काही तर हैराण करू. मग आदिवासी समाज एवढा का पेटला तू, नंतर सगळ्यांना मग याचा पश्चाताप होणार.
ते दाखवून पण देऊ.
तुम्ही का नाही गुन्हा दाखल केला?
आमची बाजू अजून ऐकून घेतलीच नाही. आम्हाला रात्री आमचा मॉब आला, आमची सगळी मुलं आली, महिला आले, सगळे आले. त्याच्यानंतर सगळ्यांना इथून काढून लावलं. आम्ही सगळे गेलो, आम्ही म्हणलो बुवा वादविवाद नको म्हणून आम्ही पण निघून गेलो. पण आमचं म्हणणं अजूनपर्यंत एकाही माणसाने कोणी ऐकून घेतलेलं नाहीये. आणि आता आम्ही तसं आता बोलणार आहे मॅडमशी पण, बुवा आमचं पण म्हणणं तुम्ही ऐकून घ्यायला पाहिजे. आमची रिक्वेस्ट आहे त्यांना का ज्या दोन्ही बाजू तुम्ही समजूतपणे घ्यावा आणि काय नाही असं तर तुम्ही इथंच काय असं नाही एवढं करून द्यावा आम्हाला, कारण आमची मुलं ह्या प्रकारचं असं काही कृत्य करणार नाही. जर पोस्को लावत असेल, जर तुम्ही जर आमच्या मुलांवर पोस्को लावता म्हणलं, महिला तिथं आहे का पहिले छानबीन करा त्याची, त्याच्यामध्ये बघा फुटेजमध्ये महिला दिसते का, महिलेचं आणि सरपंचाचं अंतर किती आहे ते पण पहा. कारण सरपंचाचं आणि महिलेचं अंतर मी पाहिलं व्हिडिओमध्ये, कमीत कमी तो 10-5 फुटाचा आहे. मग याच्यावरती कुठल्या महिलेला सरपंच बाईने हात लावलाय मला फक्त सांगा, का सरपंचाने हात लावलाय? हे सगळं खोटं आहे, आम्ही खोटं म्हणतोय. आणि आमच्या जो गाव आहे, जो स्वतंत्र गावाचं आमचं जे आता जे चाललंय याच्यातनं हे उद्भवलंय. यांनी फक्त बुवा आम्हाला कुठेतरी कमीपणा दाखवा म्हणून आम्हाला आमचं गाव स्वतंत्र होऊ नये म्हणून आमच्या इतर समाजाला आम्हाला आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न आहे बुवा.
बदनाम कसं करायचं?
कारण आदिवासींच्या हातामध्ये इथं काहीच आलं नाही पाहिजे, ही हाकलूनच द्यायची इथं. हा यांचा पूर्णपणे प्लॅनच आहे हा.
म्हणजे तुमचं नाशिक बोलल्यानंतर गाव स्वतंत्र झालं म्हणून त्या रागापोटी
हो.
हा
यांनी.
हा, अत्याचार केलेला आहे.
रागापोटी यांनी ते आमच्या मुलांना मारहाण आणि खोटे गुन्हे दाखल केलेत. हे खुन्नच गेले त्यांच्यानी. आणि काल कोणतरी होता म्हणले लोखंडे मुंबईचा, इथं जुन्नर पोलीस स्टेशनच्या चौकामध्ये आला, त्यांनी सरपंच हर्षल जाधवला डायरेक्ट पोलीस चौकीमध्ये खणाखण मारलं. मग तोपर्यंत इथं चौकीत मारलं, इथं हा गंभीर आम्ही स्वतः सांगतो, आम्ही पाहिलं इथं आतमध्ये मारले लोखंडे, जो मुंबईचा
कुठं आपण गंभीर आरोप करत आहात, कुठं मारले?
बोला त्याला इथं.
कोण डॉन आहे त्यांनी
नाही नाही, बोला त्याला इथं.
कुठं कुठं आतमध्ये कुठं, म्हणजे आतमध्ये खोलीमध्ये?
इथं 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 आतमध्ये मारलं डायरेक्ट.
आणि शिवाय त्यांनी स्वतः सरपंचाला मारले. स्वतः सगळे सगळे आम्ही
मग
कोण,
स्वतः सगळ्यांनी
हा तुमचं एवढं
त्याचं नाव काय?
पाहिले.
सोपं आहे का कोणच्या?
लोखंडे म्हणून आहे मुंबईचा कोण,
कुणी मारलं?
अरे अरे, आप्पाचा भाऊ विवेक लोखंडेचा चुलता
हा, अरविंद, त्याचं नाव काय?
प्रकाश का काहीतरी.
विवेक लोखंडे.
विवेक, हा विवेक.
हा, ठीक आहे, ते पोलीस.
विवेक लोखंडे म्हणून आहे, त्यांनी डायरेक्ट पोलीस स्टेशन मध्ये येऊन आमच्या गावच्या सरपंचाला येऊन मारले.
आणि पोलिसांसमोर आणता आणि पोलिस काय करीत नाही या.
का एवढा अत्याचार तुमच्याकडे चालतो काय?
म्हणजे ही इथपर्यंत यांची मजल गेली.
दाखवून द्या ना तुमचा एवढा अत्याचार असेल तर.
एक लोकप्रतिनिधी जर ज्याचं काम चांगलं असेल, ज्याचं काम चांगलं आहे, तुम्ही त्या एक लोकप्रतिनिधीला मारता म्हणजे इथपर्यंत तुमची मजल गेली का?
ऐक रे, तुम्ही कोणच्या पण अत्याचार करशाल.
तुम्ही मुंबईला राहता आणि गावाला येऊन मारता, म्हणजे दादागिरी इथपर्यंत तुमच्या गावापर्यंत दादागिरी चालली का आता?
आणि ते किरकोळ माणसाला ना सरपंचाला आणलंय.
हे आम्ही सहन करून घेणार नाही.
हा बरोबर आहे.
मी आता आम्ही पण जातो, जर असं आम्ही पहिले त्यांना सांगितलं होतं, लेण्याद्रीसह गोळेगाव बसून मिटिंग लावा आणि हा विषय संपवा.
थांब रे भाऊ थांब.
मी स्वतः गोळेगावचा तंटामुक्ती अध्यक्ष आहे.
आजच्या आज विषय संपला पाहिजे. हा विषय नाही,
मी यांना 4 वेळा सांगितलंय, 4 वेळा मी यांना सांगून मोकळा झालोय का बा तुम्ही हे कुठंतरी बसून मिटवा, पण त्यांनी आजपर्यंत कुठलीही मिटिंग लावली नाही.
आंदोलन अजून वर वाढू आम्ही.
फक्त हे म्हणतात तुम्ही त्याच्या दम येत आमच्यात पण.
पोलीस स्टेशन मध्ये मारहाण झाली, म्हणजे आता आरोपी म्हणजे जे आहेत सरपंच, त्यांना तुम्ही पाहिलं का?
हा हा, अहो इथं आम्ही सगळ्यांनी पाहिलं, इथं सर्वांनी पाहिलं आम्ही मारताना.
कुठं मारलं,
हे का इथंच मारलं, गेटच्या आतमध्ये इथं मारलं डायरेक्ट, इथून नेलं डायरेक्ट पकडून आतमध्ये, तिकडे आतमध्ये घालून मारलं.
कोणी पाहिलं हे?
सगळ्या मुलांनी पाहिलं इथं.
तुम्ही होते का?
हा, आणि जे आरोपी
ए बा, काय झालं नेमकी?
काय झालंय नक्की?
तो होता ना, तो आला डायरेक्ट, त्याने आला, तो बोलायला लागला सरपंच, डायरेक्ट मारलं त्याने. आम्ही होतो
कुठं?
कुठं मारलं?
आतमध्ये रूम मध्ये.
पोलीस चौकीमध्ये मारलं का?
हा, पोलीस होते तिथं, समोर समोर आणले.
म्हणजे खोलीमध्ये मारलं का बाहेर मारलं?
हा, कॅमेरा आहे ना, कॅमेरामध्ये फुटेज असेल. सागर आता, सागर आतमध्ये आहे ना, सागर तुझा होता,
त्याला पकडून नेलं आतमध्ये आणि मारलं यांनी.
अरे बरमुडे होता ना,
पोरा होती सगळीच होती.
हा,
बरमुडे होता ना तो.
कोणी पकडून नेलं त्याला?
विवेक लोखंडे त्यांनी त्याला आतमध्ये नेलं काल संध्याकाळी.
अच्छा.
हा हा.
हा,
पोलिसांनी काय सोडवलं नाही?
नाही, नंतर पोलीस आली, नंतर पोलिसांनी सोडवलं.
नाही नाही, नंतर थोडं बाहेर काढलं मग.
नंतर पोलिसांनी सगळ्यांना समजून सांगितलं काय वाढवू नका, सगळ्यांनी सगळे घरी जा निघून.
आता तुमची तक्रार कोणाविरुद्ध आहे?
तक्रार आमच्या टोटल ज्यांनी आमच्या सगळ्यांच्या आता गावकीच्या विरुद्ध तक्रार आहे, तर आमच्या समाजाच्या तुम्ही म्हणता आमच्या पोरांनी विनयभंग केला तर मग तुम्ही दाखवून द्या ना आम्हाला आमच्या समाजाने काय केलं बा.
आणि ज्या माणसाने सरपंचाला मारले ना, त्या माणसाला आम्ही सोडणार ना, आम्हाला तो माणूस पाहिजे.
हा, आणि ज्यांनी आमच्या सरपंचावर हात उचललाय ना त्याला पण समोर घेऊन या.
हा.
तू पहिले तुला माहिती आहे का त्याचं?
हा बस, विवेक लोखंडे.
आणि तुम्ही जे गुन्हे दाखल केले ते पण आम्हाला खरं खोटं करून द्या ना. तुमच्या महिला घेऊन या, कोणत्या महिलेला मारले त्याचं फुटेज घेऊन या.
आणि मग आता काल पळून जायचा
नाही, विवेक लोखंडेला कुणी बोलवलेलं इथं? अंदाज तुमचा?
गावकऱ्यांनी बोलावलं.
लेण्याद्री गावकऱ्यांनी,
हो, नाही नाही, गोळेगाव
यात्रा आहे ना आज.
गोळेगावच्या गावकऱ्यांनी.
गोळेगावात जे कारभारी आहेत, जे कारभारी असतात गाव कारभारी, त्यांनी मुंबईवरनं त्यांना बोलून घेतलं आणि सरपंचाला इथे त्यांनी म्हणलं हा लय माज करतो, याला मारा. अहो पण पहिले त्याचं काम बघा मग त्याला मारा ना.
अहो काम आयुष्यात कधी बिचारा
त्याचं
हे कोण
नाही.
काम तो एक गावचाच आहे, तो गाव
आहे लोखंडे, कोण आहे?
एवढ्या आई बहिणी कधी आता कोणाला धक्का नाही
मुंबईकर आहे
त्याचं नाव विनय लोखंडे आहे का?
लावून दिला.
विवेक लोखंडे.
विवेक लोखंडे.
हा,
तर मग आता काय पोलिसांबद्दल काय, पोलिसांकडे काय मागणी?
पोलिसांकडे आमची एवढीच मागणी आहे का जो झालाय गुन्हा त्याची जर खरं असेल तर आमच्या मुलांना आतमध्ये टाका, जर खरं नसेल तर त्यांचा काय असेल तो खरेनी त्यांना सोडावे, ही आमची विनंती. नाही तर याच्यानंतर आम्ही मोठा आंदोलन करू.
साहेब, विवेक लोखंडे हा कोण आहे? विवेक लोखंडे कोण आहे की ज्यांनी तुमच्या म्हणण्यानुसार पोलीस स्टेशनमध्ये मारहाण केली?
विवेक लोखंडे हा एक गोळेगावचा आहे आणि तो मुंबईला राहतो.
हा,
त्याचे बरेचसे बिझनेस आहे. आता बरेचसे लोक म्हणतात का त्याचा 2 नंबरचा धंदा आहे.
अच्छा.
आम्हाला नाही माहिती कोण भाई आहे का कोण आहे हे आम्हाला नाही सांगता येणार, पण बरेच लोक म्हणतात का त्याचा 2 नंबर धंदा आहे, तो भाई आहे, मुंबईचा भाई आहे म्हणतात.
मारून टाक. डॉन डॉन डॉन.
आता आम्हाला माहित नाही.
ठीक आहे, तो तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे साहेब.
आता भाई असेल तर आमच्या पण, मी काय म्हणतो, जर तो भाई असेल तर आमच्या सरपंचाच्या जीवाला आतमध्ये काय सगळीकडे धोका आहे. जर पोलीस स्टेशनमध्ये तो आमच्या सरपंचाला मारतो तर तुम्ही मला सांगा, तर तो बाहेर आल्यावर त्याला जिवंत सोडणार आहे का? आम्ही सरळ म्हणू का तो त्याच्या खून पण करू शकतो. मग इथपर्यंत त्यांची मदत आहे गोळेगावकरांची. मी स्पष्टपणे तुम्हाला सांगतो, आमच्या सरपंचाच्या जीवाला धोका आतमध्ये पण आहे आणि बाहेर पण आहे.
रात्री तू एवढ्यापर्यंत बोललाय का? 2-3 दिवसात कार्यक्रम वाढवतो
आणि जेव्हा जेव्हा तिथून विषय झाला तेव्हा बाकी नंतर बातमी आली का
कोण?
तो लोखंडे.
म्हणतात का पाच तुकडे करून टाकू म्हणतात ठाकरेचे. मग आमच्या जातीला परत आदिवासी वरून आमच्या जातीचा तिरस्कार करतात. मग एवढी इथपर्यंत मग आम्ही आमच्या आदिवासी जातीला जन्माला आलो, हे आमची चूक आहे का? अहो पहिलं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलंय का या देशाचा मालक मूळ आदिवासी आहे. मग आम्हाला ही वागणूक अशी खालच्या दर्जाची वागणूक जाते हे गावकरी आम्हाला ही पद्धत झाली की यांची वागायची अशी? म्हणजे आम्ही आदिवासी म्हणून आम्हाला खालची वागणूक द्यायची का? आणि हा भाई आहे म्हणून मुंबईवर येऊन आमच्या सरपंचाला मारायचं, म्हणजे इथपर्यंत यांची मदत. हे कधीही घडू शकतं. मी आज बोलतोय, उद्या दिसणार नाही तुम्हाला, माझी उद्या मर्डर होईल, हे तुम्हाला स्पष्ट सांगतो. माझं पण आता काय तसं काय त्याला टार्गेट करणं म्हणजे मला पण टार्गेट करणं. आम्ही समोरासमोरच आहे, टार्गेट मला पण केलं जातं, टार्गेट मी पण होणारच आहे आणि माझ्या पण जीवाला धोका हे मला माहिती आहे. पण मी यांना ह्या काही हे कुताड्यांना घाबरत नाही. माझं जे पण व्हायचं आहे ते होणार, समाजासाठीच मी जाणार आहे आणि आलोय समाजासाठी, समाजासाठी मारणार. मी या कुताड्यांना कोणाला घाबरत नाही. मी स्पष्ट आजच सांगतो, ज्याला तुकडे करायचे त्यांनी करावा माझे, मी काय घाबरत नाही कोणाला, ही मी स्पष्ट सांगतो.
मुंबईचा तो तिकडं इथं नाही.
आज मी थांबतो. याच्यानंतर आमचे सर बोलतील डॉक्टर केदारी.
डॉक्टर साहेब, आपण एक
थांब थांब.